आज मी चिकन बिर्याणी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो चिकन, हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट हे छान एकत्र करून चिकन मॅरिनेट करण्यासाठी 10 ते 15 मिनिट साईडला ठेवून द्यायचे. सुरुवातीला बिर्याणीसाठी लागणारा भात तयार करून घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये पाणी घालते. खडे मसाले, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल. आता याला चांगली उकळी आली की यामध्ये बासमती तांदूळ घालायचे आपल्याला. बासमती तांदूळ मी आधी स्वच्छ धुवून ठेवला होता, तो आता या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. या पाण्यामध्ये तांदूळ जवळजवळ 80% शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण नाही शिजवायचा. अशा प्रकारे जवळजवळ 80% भात आपल्याला शिजलेला आहे. आता हा चाळणीमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे शिजवून घेतलेला भात चाळणीमध्ये काढून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून जाईल आणि भात चांगला मोकळा मोकळा होईल. आता यावर एक झाकण ठेवून देऊयात, जेणेकरून भात चांगला मुरेल. आता चिकन शिजवून घेऊयात आपण. यासाठी मी पातेल्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. उभं चिरून घेतलेले 3 कांदे, अशा प्रकारे कांदा 2 ते 3 मिनिट सोनेरी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे.
कांदा चांगला परतून झाल्यावर यामध्ये उभा चिरून घेतलेले 2 टोमॅटो मी घातलेले आहेत. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घ्यायचे तेलामध्ये. स्वच्छ धुवून घेतलेला पुदिना देखील फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, धने पावडर, चिकन बिर्याणी मसाला हे सगळे मसाले घालून छान 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचे. आता यामध्ये मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आहे ते घालायचे. चिकन घातल्यावर पुन्हा एकदा छान परतून घेऊया. परतून झाल्यावर शिजण्यासाठी आपल्याला यावर झाकण ठेवायचे आणि ताटावर थोडं पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून चिकनला अंगचं पाणी सुटेल आणि चिकन छान शिजलं जाईल. अशा प्रकारे ताटावर पाणी ठेवायचं आहे. आता चिकन जोपर्यंत शिजते तोपर्यंत आपण उभा चिरून घेतलेला कांदा तळून घेऊयात. जो चिकन बिर्याणी करताना लेअर देताना उपयोगी येईल त्यासाठी कांदा तळून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल चांगलं तापल्यावर यामध्ये अशा प्रकारे उभा चिरून घेतलेला कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा छान तळून झालेला आहे, आपण काढून घेऊयात. चिकनला छान पाणी सुटलं आहे, थोडंसं हलवून घेऊयात. चिकन थोडं कच्चं आहे त्यामुळे थोडं अजून जास्त वेळ शिजवून घेऊयात.
आता यामध्ये मी थोडासा तळून घेतलेला जो कांदा आहे तो घातलेला आहे, जेणेकरून ह्याला टेस्ट खूप छान येते. पुन्हा एकदा थोडं 5 मिनिट झाकण ठेवून चिकन आपण शिजवून घेऊया. अशा प्रकारे चिकन जवळजवळ शिजलेलंच आहे. चिकन छान शिजून झालं आहे. आपण लेअर देऊन घेऊयात. आता यामधलं मी काही चिकन साईडला काढून घेते आहे, जेणेकरून ते लेअर देताना उपयोगी येईल. मी त्याच पातेल्यामध्ये काही चिकन खालीच ठेवलेलं आहे. आता खाली चिकनचा एक लेअर होईल. आता यावर जो भात शिजवून घेतलेला होता तो घालायचा आहे. अशा प्रकारे भात घालून तो छान सगळीकडनं पसरून घ्यायचा आहे. आता यावर पुन्हा एकदा जे चिकन काढून घेतलं होतं त्याचा लेअर देऊया अशा प्रकारे. आता यावर छान जो कांदा शिजवून घेतलेला होता, सॉरी तळून घेतला होता, तो छान पेरून घेऊया. आणि यावर थोडंसं आपण तूप घालून घेऊया. साजूक तूप, साजूक तुपाने खूप छान चव येते बिर्याणीला, त्यामुळे मी थोडंसं तूप घालून घेतलं आहे. आता जो भात उरलेला आहे त्याचा अजून एक लेअर देऊया. छान सगळीकडनं पसरून घेऊया. आता यावर पुन्हा एकदा जो कांदा तळून घेतला होता तो पेरून घेऊया. आणि या भाताला पुन्हा एकदा 10 मिनिटे छान अशी बारीक गॅसवर वाफ देऊन घेऊया.
अशा प्रकारे छान अशी बिर्याणीला वाफ बसलेली आहे. सर्व करून घेऊयात. अशी एकदम हॉटेल स्टाईल मस्त बिर्याणी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बिर्याणी ट्राय करा. खूप खूप स्वादिष्ट होते. चवीला तर अतिशय भन्नाट लागते. तर मंडळी, तुम्हाला ही recipe कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच नवनवीन recipe तुम्हाला पाहिजे असतील तर Kavitas Recipes चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.